आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू. 31 जुलै 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य, अपयश आल्यास शिक्षक पदावरून सेवा समाप्त. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून निर्गमित शासन निर्णयानुसार दिनांक 1/9/2024 पासून ही योजना लागू करण्यात येत असून त्याअंतर्गत पात्र कर्मचाऱ्यांना सेवेत पुढील प्रगतीसाठी आर्थिक लाभ मिळणार आहेत. ही योजना राज्यातील खाजगी शिक्षण संस्था चालवणाऱ्या संस्थेमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. योजनेनुसार कोणतीही वेतनभोगी पद नसतानाही ठराविक सेवा कालावधीनंतर कर्मचाऱ्यांना वेतनवाढ किंवा पदोन्नती समान लाभ दिला जाणार आहे. या योजनेचे पालन करताना अ वर्गातील वेतन श्रेणी लागू करण्यात येईल असे शासनाने स्पष्ट केले आहे. महत्त्वाचे मुद्दे. योजना लागू दिनांक 1 सप्टेंबर 2024 पासून. लाभार्थी खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक कर्मचारी. लाभ सुधारित सेवा नियमानुसार आश्वासित प्रगती योजना. वेतन श्रेणी शासन निर्णयात नमूद केलेल्या अप्रकारातील वेतन श्रेणी हा निर्णय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागणीचा पूर्तता करणारा असून त्यांच्या सेवाविषयक स्थैर्याला हातभार लावणारा ठरणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य, अपयश झाल्यास शिक्षक पदावरून सेवा समाप्त. 31 जुलै 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक, शिक्षण सेवक पदावर नियुक्त करण्यात आलेल्या उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्याबाबत नवा शासन निर्णय आज जारी केला आहे. सदर शासन निर्णयानुसार जे शिक्षक दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी किंवा त्याआधी नियुक्त झाले असून त्यांना 3 वर्षाची सेवा पूर्ण केली आहे, अशा शिक्षकांना त्यांच्या 3 वर्ष पूर्ण होण्याच्या तारखेपासून सेवा सातत्य व त्यासोबतचे लाभ दिले जातील. मात्र त्यांना दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली नसेल तर त्याची शिक्षक पदावर सेवा समाप्त करण्यात येईल आणि त्यांना अनुकंपा तत्वावर इतर पदावर नियुक्त करण्यात येईल. त्याचप्रमाणे जे शिक्षक दिनांक 2 ऑक्टोबर 2024 नंतर नियुक्त झाले आहेत आणि त्यांची सेवा 3 वर्षे पूर्ण झाली आहे, अशा शिक्षकांना देखील शिक्षक पात्रता परीक्षा 1 सप्टेंबर 2029पर्यंत उत्तीर्ण करणे अनिवार्य राहणार आहे. त्यांनी जर यापूर्वी टीईटी उत्तीर्ण केले असेल तर 3 वर्ष पूर्ण झाल्याच्या तारखेपासून सेवा सातत्याचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने मिळेल, अन्यथा त्यांची सेवा शिक्षक पदावरून समाप्त करून इतर पदावर सामावून घेण्याची कारवाई केली जाईल.
हा निर्णय केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शिक्षक शिक्षक परिषदेच्या मानांकानुसार करण्यात आला असून शिक्षक सेवकाच्या गुणवत्ता व पात्रतेच्या गती देण्यासाठी महत्त्वाचा आहे. सदरील शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून 202507311510066421 हा संकेतांक क्रमांक आहे. शिक्षण क्षेत्रातील अनुकंपा नियुक्त शिक्षकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण टीईटी उत्तीर्ण न झाल्यास शिक्षक पदावर टिकणे शक्य होणार नाही. आश्वासित प्रगती योजनेत हा शासन निर्णय निर्गमित आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अनुकंपा नियुक्तीबरोबर टीईटी उत्तीर्ण अनिवार्यबाबत हा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.